हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण चटपटी चमचमीत अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी बोंबील घेतलेले आहे. तर आपल्याला बोंबलाचे बारीक बारीक तुकडे करून अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. अर्धा तास पाण्यामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला हाताने चोळून अगदी दोन पाण्याने ही बोंबील आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही बोंबलावर अगदी पांढरं पाणी आलेले आहे. त्यानंतर आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे पाहू शकता आपल्याला सगळं बोंबलामधलं पाणी काढून टाकायचं आहे. तर चला बोंबलाचं एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्यात. या रेसिपीसाठी आपल्याला मिरच्या थोड्याशा जास्त वापरायच्या आहेत, पण इथे मी ज्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतात त्या वापरलेल्या आहेत. त्या अगदी कमी तिखटाच्या मिरच्या असतात. तर इथे मी त्या मिरच्या 10 ते 12 मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचा आहे. इथे मी छोट्या आकाराच्या 3 ते 4 कांड्या घेतल्या होत्या सोलून, तर आपल्याला लसूण घालायचा आहे. या रेसिपीसाठी आपल्याला लसूण आणि मिरच्या थोड्याशा जास्त वापरायच्या आहेत, कारण लसूण आणि मिरच्या घातल्याने या रेसिपीला अगदी चटपटीत चमचमीत होणार आहे. तर आपल्याला मिरच्या आणि लसूण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिरच्या आणि लसूण एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे धुवून घेतले होते ते बोंबील घालणार आहोत आणि मिक्सरला चालू बंद करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही बोंबलाचे तुकडे अगदी जाडसर आहेत. त्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. गरजेनुसार तेल घातल्यानंतर इथे मी मीडियम साईजचे 3 ते 4 कांदे बारीक कट करून घेतले होते. तर आपल्याला तेलावरती कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. या पद्धतीने केली ना तर तुम्ही एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी नक्कीच खाताल आणि अगदी चटपटीत होते. कधीतरी आपण वरण भातासंगसुद्धा तोंडी लावायला हा बोंबलाचा ठेचा खाऊ शकतो. तर इथे पाहू शकता कांदा अगदी छान व्यवस्थित मी तेलावर परतवून घेतला आहे. त्यानंतर आपण मिरची आणि लसूण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते आपल्याला कांद्यावरती घालायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला कांद्यावर व्यवस्थित हा ठेचा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली ना हो तर बोंबील नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील. अगदी चटपटीत चमचमीत झणझणीत ही चटणी तयार होते किंवा ह्याला ठेचासुद्धा म्हणू शकतो आपण. तर पाहू शकता इथं मिरची अगदी छान व्यवस्थित मी परतवून घेतलेली आहे कांद्यावरती. मिरची परतल्यानंतर जे मिक्सरला आपण बोंबील फिरवून घेतले होते ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला परत छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
बोंबील घातल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे पाहू शकता कोणता मसाल्याचा वापर केलेला नाहीये, फक्त यामध्ये आपण मिरची आणि लसूण याचा वापर केलेला आहे. काही जण बोंबलाचा वास येतो म्हणून खात नाही, पण आपण जे पाण्यामध्ये अर्धा तास बोंबील भिजत ठेवले होते त्यामुळे बोंबलाचा वास अगदी कमी होतो. पण तुम्ही जर या पद्धतीने बोंबलाचा ठेचा केला ना तर सगळेजण आवडीने खातील. अगदी पाहू शकता रंगसुद्धा ठेच्याला अगदी छान आलेला आहे. तर व्यवस्थित आपण मिक्स केलं की आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक एक मिनिटाने आपल्याला ठेचा हलवायचा आहे. तर इथे पाहू शकता मी एक एक दोन दोन मिनिटांनी ठेचा हलवून घेतलेला आहे आणि अगदी बोंबील छान शिजलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही साईडला तेलसुद्धा अगदी छान व्यवस्थित सुटलेलं आहे. मिक्सरला बोंबील आपण फिरवून घेतल्यामुळे जास्त वेळ बोंबील शिजायला लागत नाही. तर पाहू शकता इथे अगदी चमचमीत चटपटीत ठेचा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही माझी आजची बोंबल्याच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.